मी आहे सुयोग कसारे, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी शासन या यूट्यूब चॅनलवरती. मात्र 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचं कागदोपत्री रेशन कार्ड हे डिजिटली रेशन कार्डमध्ये कसं कन्वर्ट करू शकता, मात्र 2 मिनिटांमध्ये, ते देखील मोबाईल थ्रू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर का माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर मग इथे तुम्हाला टाईप करायचं आहे मेरा रेशन. सेकंड नंबरचं बघा ऑप्शन येत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा मेरा रेशन ॲप्लिकेशन जो तुम्हाला दिसतोय त्याला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. इन्स्टॉल करायला साधारणतः तुम्हाला 1 मिनटं लागू शकतो. बघू शकता इन्स्टॉल झालेला आहे. इन्स्टॉल केल्यानंतर मग ओपन हा ऑप्शन येईल, त्याला प्रेस करून अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर मग अशा प्रकारे हा ॲप्लिकेशन ओपन झालेला आहे. स्कॅनिंग होते. स्कॅनिंग झाल्याच्यानंतर मग जो ओपनचा ऑप्शन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन ओपन करू शकता. आता इथे तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. माझ्या केसमध्ये मी इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे, केलेली आहे. त्यानंतर इथे गेट स्टार्टेड या बटनावरती तुम्हाला क्लिक करून इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड नंबर जे 12 अंकी असतं ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मग खाली तुम्हाला कॅप्चा जसं तुम्हाला दिसतंय कॅप्चा त्याचप्रमाणे ॲज it is टाकून घ्यायचं आहे, कोणतीही चूक न करता. पाहू शकता हे मी अशा प्रकारे कॅप्चा टाकलेला आहे आणि log in with OTP या बटनावरती क्लिक केलेलं आहे. OTP send successfully, okay. आणि जे तुमच्या आधार कार्डला नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येऊन जाईल. OTP आल्यानंतर मग जसंच्या तसं OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. इथे आधार कार्ड नंबर तुम्ही कोणाचाही टाकू शकता, ज्यांचा नंबर लिंक असेल आधार कार्डला त्याचा. ओके. त्यानंतर मग इथे आपल्याला क्रिएट MPIN करायचं आहे. जसं की मोबाईल नंबरसाठी, सॉरी, मोबाईलसाठी आपण जे MPIN ठेवतो त्याच प्रकारे आपण इथे ॲप्लिकेशनसाठी MPIN ठेवणार आहोत. इथे सिलेक्ट करायचं आहे, पुन्हा रिपिन करायचं आहे, पुन्हा तसंच टाकायचं आहे आणि क्रिएट MPINवरती क्लिक करायचं आहे. ओके करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला 3 ऑप्शन दिसेल, ओनली this time करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे तुमचं हे रेशन कार्ड डिजिटली रेडी आहे. परंतु ह्यामध्ये आता पाहू शकता आता तुमचे मेंबर्स किती आहेत, कोण कोण आहेत ते तुम्हाला पाहायचं असेल तर इथे मॅनेज फॅमिलीवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसून येईल किती मेंबर्स आहेत तुमच्या फॅमिलीमध्ये जे रेशन कार्डमध्ये आहेत. ठीक आहे, ह्या वरती जो डाउनलोडिंगचा ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती अशा प्रकारे तुम्ही तुमचं रेशन कार्ड डिजिटली स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता.
हे याप्रमाणे. आता हे तुम्हाला कोणाला पाठवायचं असेल तर व्हॉट्सअपद्वारे देखील पाठवू शकता किंवा याचा स्मार्ट कार्ड काढून तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. रेशनिंगच्या शॉपवरती गेला तर हे दाखवून देखील तुम्ही रेशन तुमचं घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही कोणाला फॉरवर्ड करायचं असेल तर फॉरवर्ड देखील करू शकता. हा मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये सोप्या पद्धतीने सांगितलेलं डिजिटल राशन कार्ड कसं डाउनलोड करायचं. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत thank you, धन्यवाद.